नमस्कार, मी Manisha Sutar. शिक्षण सप्ताह दिवस चौथा सांस्कृतिक दिन आणि या दिनानिमित्त आमची विद्या मंदिर मलिग्रे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर शाळा सादर करीत आहे ओवी. ओवी आहे नव्या युगाची महिला. तर ऐकूया. ऐक माझी ओवी ग, करीन स्वच्छता घरात ग. परसामधला केर कचरा नाही ढकलणार शेजीत ग. ऐक माझी ओवी ग, कुटुंब कल्याण करीन ग. संसार माझा छोटासा, दोन पोरात सुखी राहीन ग. ऐक माझी ओवी ग, ऐक माझी ओवी ग, सांजच्या शाळेला जाईन ग. माझ्या पोरागत वाचन लिहून आवडीन मी करीन ग. ऐक माझी ओवी ग, बचत मी करीन ग. परसंग येता परपंची मग त्याचा उपयोग होईल ग. ऐक माझी ओवी ग, शेजार धर्म पाळीन ग. लगीन काढलं पोराचं तर हुंडा कधी न मागीन ग. ऐक माझी ओवी ग, ऐक माझी ओवी ग, जोड धंदा वाढवीन ग. भाजीपाला दूध आणि अंडी बाजारी मंदी विकीन ग. ऐक माझी ओवी ग, जादू मंतर थांबवीन ग. धरमकुळाचा पाळीन परिमी बुवा बाजीला जाळीन ग. ऐक माझी ओवी ग, म्हातारपण आठवीन ग. पैसा पैसा साठवून सारा उपयोग त्याचा करीन ग. पैसा पैसा साठवून सारा उपयोग त्याचा करीन ग. पैसा पैसा साठवून सारा उपयोग त्याचा करीन ग. धन्यवाद.